चकमक चकमक करते. चपलब चपलब करते. श्रेष्ठ मम्मा खोडर बर्गर दे, खोडर बर्गर दे. खोडर बर्गर मला करायला.
लाईव्ह चालू करून 45 सेकंद झाले, पण अजूनसुद्धा कोणी आलेलं नाही. कोणी इंटरेस्टेड वाटत नाही ऐकायला. अभ्यास करायचा आहे ना, उठून बस की, उठून बस. याच्यावर गिरव, ह्याला म्हणायचं गिरव ह्याच्यावर. झोप यायला लागली आता. कोणी येणार आहे का नाही, का बंद करू आता?
तुमच्या मनात कोणतरी
एकच कोणतरी जॉईन झालेत. रिया, हाय रिया. बघ तू तरी आल्यास ऐकायला मला. <laughs> हेलो जी, कैसे? बढ़िया. कहाँ से हो बताइए. जी मैं महाराष्ट्र से हूँ.
रिया दीदी.
Welcome to my vlog, welcome to my live.
mamma Mamma Riya दीदी.
हां, रिया दीदी बघते बाळा.
रिया दीदी मलाच दिसना झाले.
27 जण आलेत. Thank you so much. तुम्ही 27 जण जे कोणी आहात ते जॉईन झालाय माझ्या लाईव्हला.
मम्मा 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 इकडे बोल.
थांब बाळ, बोलते ना मी.
मम्मी मम्मा इकडे बघ.
100 झाले तर मी टॉपिकला सुरू करते. 100 जण जॉईन होऊ देत पटापट.
चकमक करते तारे, चकमक करते तारे.
नाही.
हम्म.
कमी होत आहेत लाईव्ह.
मम्मा झालं.
महाराष्ट्र से कोई नहीं है क्या? महाराष्ट्रातून कोणी बघत नाही का? महाराष्ट्रातले लोक झोपलेत का काय? मराठी बांधवांनो, झोपला काय तुम्ही? <laughs> कारण मी मराठीतच बोलणार आहे. कोणी आहे का लाईव्हला? 10 जण आहेत. आता आले होते 27 जण, ते पण गायब झाले. रिया तर आहे. रिया हाय हाय. प्लीज बघ तू पूर्ण.
Aryan Srivastava, hello. Okay, hello. Rajiv Dravid, बहुत खूबसूरत है, thank you ji. Aryan Srivastava, hello ji, hello again, hello. तीनच आलेत, लोक कुठं गेलेत काय समजेना. मराठी बांधवांनो, जागे व्हा. मी एका टॉपिकवर थोडंसं बोलणार आहे. तुम्ही जास्त काउंटमध्ये आला तरच मी बोलेन. फक्त तीनच जण आहेत लाईव्हला. मी काय बोलू तिघ जणांशीच? एकच जण आहेत लाईव्हला. तीन लाईक आले. 83 peoples joined this live. Okay, countdown छान आहे. 4 लाईक्स आहेत. तर मी टॉपिकला सुरू करते आता. मराठी बांधव जर असतील तर त्यांना मराठी लँग्वेज समजेल, अदरवाईज मी आता आज तरी दुसऱ्या लँग्वेजमध्ये नाही बोलू शकत, हिंदीमध्ये. तर मराठी लोक जे आहेत त्यांच्यासाठी मी आजची लाईव्ह ठेवली आहे. तर माझी लाईव्ह काय आहे, डोकं खराब करतात <laughs> मुलं. तर का खराब करतात माहिती आहे का? काय झालं माहिती आहे का? मी जेव्हा आले ना कामावरून आज संध्याकाळी, तर मी बघितलं टॉयलेटमध्ये शी केलेली होती. सगळं घरभर पसारा होता. खाली बेडरूममध्ये पसारा, का सॉरी, हॉलमध्ये पसारा, बेडरूममध्ये पसारा, सगळीकडे पसारा. लाईक्स कमी होत आहेत, लाईक्स पण कमी होत आहेत आणि व्ह्यूज पण कमी होत आहेत. मी जेन्युइन बोलणार आहे, पण एक ह्युमन बिईंगविषयी बोलणार आहे आणि I am sure that तुम्हाला सगळ्यांना आवडेल 100%. तर आवडलं तर माझ्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा, जॉईन व्हा यूट्यूबच्या माझ्या चॅनलला. तर मला काय सांगायचं आहे, तर मी आले तर बघितलं सगळा पसारा, घरामध्ये सगळा पसारा होता. तर पसारा असण्याबद्दल काही नाही, लहान बाळ आहे, घरात पसारा असू शकतो, मान्य आहे. पण पसारा करायला जी ह्याच्यासोबत जी मुलं होती, तिघं चौघंजण बाकीची गल्लीतली, तर त्यांनी हा पसारा केलेला. सगळा बेडरूम घाण, बेड कसा पण वापरला आहे, सोफा कसा पण वापरला आहे, टॉयलेटमध्ये पॉटी होती. मग मला काय म्हणायचं आहे की मला राग येतो माझ्या बाळाचा कधी कधी, कारण की ही खूपच मायाळू झाली, ही खूपच अशी हे झाली, म्हणजे खूप दुसऱ्यांना, हां तुला काय पाहिजे तर, तुला काय पाहिजे तर, हे घे तुला, हे तुला घे, तुला मग आता आता आपण एखाद्या घरात आपलं बाळ असेल शेजाऱ्या पाजाऱ्यांचं, तर आपण खायला देत असेल आपल्या बाळाला, तर ऑब्व्हियसली आपण त्या बाळाला देणारच ना, त्याला ठेवून थोडंच आपल्या बाळाला फक्त देणार आहे. तर हिला आधीच काळजी लागलेली असते, मम्मी त्याला पण दे, मम्मी त्याला पण दे. म्हणजे हिचा स्वभाव मला हा खटकतो की हिला हिच्या मित्रांची, हिच्या मित्रपरिवारांची खूप काळजी. मग तशी हिचा मित्रपरिवार नाही आहे. माझ्या बाळाचं वय फक्त चारच वर्षाची आहे माझं बाळ, मोठं नाही आहे ते, त्याला ह्या सगळ्या गोष्टी कळायला. पण मला काय म्हणायचं आहे की बाकीची लोकं, समाजातील बाकीची लोकं, शेजारपाजारची लोकं, आता आमच्या गल्लीमध्ये जवळजवळ 12 ते 14 लहान मुलं हिच्याच वयाची आहेत, तर ती त्यांचे पेरेंट्स त्या मुलांना असं शिकवत नाहीत की माझं बाळ मी स्वतः बघितलेलं आहे, दुसऱ्यांच्या दारात गेल्यानंतर ती गेट पण उघडत नाहीत, ही हाक मारत असते बाहेरनं. म्हणजे असं होती आधी सिच्युएशन, मी अशी बघितलेली आधी झालेलं आहे असं, ते डोक्यात माझ्या इतकं बसलं आहे ना की मला त्या गोष्टीचा राग येतो वारंवार जेव्हा मी फेस करते माझ्या मुलीच्या बाबतीत असं घरात. कारण की काही काही स्त्रियांना एवढा पण कॉमन सेन्स नाही की शेजाऱ्यांचं बाळ आपल्या आपल्या बाळाबरोबर खेळायला आले तर आपण गेट उघडावं आणि त्याला आत घ्यावं आणि ये बाळ, ये खेळ ये तू पण असं म्हणावं. हे आम्हीच का वागतो एवढं चांगलं, आम्हीच का वागायचा ठेका घेतलाय काय एवढं चांगलं की या बाबा सगळ्या गल्लीच्या पोरांनो या, आमच्यात खेळा, उड्या मारा, आमचा सोफा खराब करा, आमचं बेड खराब करा, आमची सगळी खेळणी खराब करा, डायनिंग टेबलवरचं जाऊन काय पाहिजे ते खावा. म्हणजे समजतंय ना मला तुम्हाला काय म्हणायचं. त्याच्यामुळे माझं इतकं फ्रस्ट्रेशन झालं की लोकांच्यातला चांगुलपणा नष्ट झाला आहे. मी एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे, माझं बाळ लहान होतं त्यावेळेस, तर माझं बाळ शेजाऱ्यांच्या दारात गेलं आणि त्यांच्या मुलांना हाक मारत होतं नावाने, तिच्या मित्रांना. तर तिची मम्मी तिथंच उभारल्या गेटच्या आतमध्ये, पण तिनं गेट उघडलं नाही शेवटपर्यंत, म्हणजे आत घ्यायला. म्हणजे हा किती हा नीचपणा, किती हे म्हणजे किती लोक असं वागतात आणि आपण त्यांना किती फ्रीडम देतो, घरात या, आमच्या उड्या मारा. आपल्या मुलाचा आपण विचार करतो ठीक आहे खेळा, दुसरे असा विचार कोण करत नाही. म्हणजे मला इतकं ते ह्या गोष्टी मला फ्रस्ट्रेट झाले ना मी, की मला असं चिडचिड झाली बाळावर, एवढी चिडचिड झाली मग अशी डोकंच खराब झालं. म्हटलं कशाला गावाला घेऊन घरात बसतीस ते, ठीक आहे ते लहान आहे, ते कुठं मोठं आहे, त्याला काही कळत नाही सोडा, पण तरी पण असं वाटतंय ना की बाबा आपणच किती चांगलं वागतोय, दुसरी का वागत नाहीत, हे समोरच्यांच्या बाबतीत मला का दिसत नाही. तर चौघच जण कोणतरी माझं ऐकतायत, Harsh Singh said hi. Okay, hello, hi Harsh ji, अगर आप ऑनलाइन है तो हॅलो. रोमन अन्सार, तुझा सावळा रंग आणि चष्मा खूप छान दिसतो. Thank you so much Romanji. मी सावळी दिसते का? मी सावळी नाही आहे, मी गोरी आहे. <laughs> मी गोरी आहे. बघा माझे यूट्यूबवर व्लॉग आणि व्हिडिओ. आता झाली काळी सोडा, सावळी पण नाही, काळीच झाली आता <laughs> गाडीवरनं जाऊन जाऊन, उन्हातनं प्रवास करून. हिंदी हमारी मातृभाषा है जी, बिल्कुल मैं हिंदी में भी बात कर सकती हूँ, पर हिंदी पब्लिक कोई भी नहीं है ज्वाइन, मुझे हिंदी क्राउड ही नहीं है. एक तो है जो मेरे रिश्तेदार है वो ज्वाइन है. कौन कौन ज्वाइन है जी, प्लीज़ हाय तो भेज दीजिए, मुझे समझ में आएगा कौन कौन ज्वाइन है. अभी अभी दो ही खाली लोग ज्वाइन हैं मुझे लगता है. लाईटमध्ये बसत जाग. कोण आहे? आर्यन. <laughs> कोण आर्यन?
आर्यन.
अरे बाबा, मी लाईटमध्येच आहे आता. काय तेवढाच लाईट आहे, मी त्याला काय करू?
आर्यन.
आता फोकस मारून बसायला पाहिजे.
आर्यन.
आर्यन. लोक किती हे आहेत ना, बोर झालेत लोक, लगेच गायब झालेत पटापटा. 86वरनं लगेच डाऊन आलेत, लगेच गायब झालेत. असो, चला ठीक आहे. आता मला हेच सांगायचं होतं की आर्यन आणि मी आहे. ओके, रिया आणि तू. Okay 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 okay, thanks Aryan आणि रिया, तुम्ही दोघं तर ऐकताय माझं बोलणं. <laughs> ए आर्यन दादा आणि रिया दिदी बोलतायत, ये बघणार आहेस का तू? ती दिसत नाहीत आपल्याला.
फोन लाव.
फोन लावू? ठीक आहे, व्हिडिओ कॉल लावूयात. हा, एकंदरीत माझं म्हणजे थोडंसं डोकं लय खराब झालं होतं मगाशी, की देवा आम्हीच एवढं चांगलं वागतोय, समाजात कोण चांगलं वागत नाही. आपण किती किती निग्लेक्ट करतोय, कितीतरी गोष्टी निग्लेक्ट करतोय. लहान पोराने आमची बॅट खराब केली, 500 रुपयाची बॅट खराब झाली, पाडून हे करून मोडून तोडून. रोज त्या सोफ्यावर नाचतात, बेडवर नाचतात, ते सगळा सोफा खराब करून ठेवला, बेड खराब करून ठेवला आहे. काही विचार करत नाही मी, का तर माझ्या बाळाचे दोस्त आहेत, माझ्या बाळाचे मित्र आहेत, ठीक आहे खेळू देत, कशाने खेळतील, कशाने खेळ, मी कशाला अडवत नाही. पण तेच समोरच्यांच्या बाबतीतून येत नाही तसं अजिबात. समोरचे घरात घ्यायला तयार नाहीत, का तर घर घाण होते, बाहेरच खेळा, दारातच खेळा, अशी माणसं आहेत. असं कोणच नाही काय जॉईन. हो तुम्ही गोऱ्या आहात, पण रात्रीमुळे तुमचा रंग थोडा सावळा दिसतो. हा हा, तुमचे हो ओठ खूप गोंडस आहेत.
Thank you, thank you Roman Ansar ji. Follow कीजिए मुझे यूट्यूब पे.
मम्मा.
ह्याला फॉलो करा, मला यूट्यूबला सबस्क्राईब करा प्लीज. आत्ताच मी रिसेंटचं मगाशी जास्त होतीत.
मम्मा. शिकव ना.
अनिता शिंगे, अनिता, अनिता ताई, thank you, तुम्ही लाईव्हला जॉईन झाला. मला तुम्ही बहुतेक ह्याला फॉलो करताय वाटते इन्स्टाला.
रिया दीदी.
हर्षिनी आणि कोण आहे?
रिया दीदी आणि श्याम दादा.
तीनच जण आहेत.
रिया दीदी आणि श्याम दादा.
ठीक आहे, उद्या मी अगेन लाईव्ह घेणार आहे, तर प्लीज उद्या जॉईन व्हा सगळ्यांनी.
शिवम.
आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, यूट्यूबच्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. रिक्वेस्ट आहे, सबस्क्राईब करा चॅनलला प्लीज.
शिवम.
सो आज के लिए इतना ही.
मम्मा. काय mama?
Thank you so much everyone, bye bye. Madam, मी पण आहे ऑनलाईन. हो हो, मला दिसताय हो तुम्ही ऑनलाईन.
मम्मा. मम्मा, मला शिकव.
मला तुम्ही नावासहित दिसताय अनिता शिंगे म्हणून. हो, बोल ना बाळा.
शिकव.
शिकवते शिकवते. त्या लाईव्हच्या नादात मी माझ्या बाळाचा अभ्यास ठेवला, कारण माझा मूड एवढा डिस्टर्ब झाला मगाशी. बाळावर एवढा राग काढला मी, एवढं बडबडले त्याला, बिचारा माझं बाळ रडलं, जेवायलाच देणार नाही म्हटलं तुला. असं म्हणजे मला असं मी इतकं तुम्हाला पटणार नाही, मी इतकं माझ्या वाचावर, माझ्या स्वभावावर कंट्रोल केला आहे माझा. म्हणजे लगेच हायपर होण्याचा स्वभाव आहे, लगेच हायपर होते मी. तरी पण मी माझ्या स्वभावावर एवढा कंट्रोल केला आहे, इतकं संयम आणून सुद्धा मला कधी कधी मला असा संयम सुटतो.
मम्मा, शिकव.
मग डोकं खराब होतं जेव्हा समोरची माणसं आपल्यासारखी वागत नाहीत, फक्त आपणच वागतोय तसं. म्हणजे आपणच जेन्युअन वागतोय, आपणच एक चांगलं माणसासारखं वागतोय. दुसरी प्रत्येक गोष्टीत विचार करतात, प्रत्येक गोष्टीत स्वार्थ बघतात. मग हे कुठंतरी खटकतं.
मम्मा.
मला असं वाटतं देवाला, देवा आम्हाला असं का बनवलंयस तू बाबा? आम्हालाच का इतरांचा विचार करण्याची बुद्धी दिलीस की त्यांना त्रास होईल आपल्यामुळं? दुसऱ्यांना काही बुद्धी नाहीये. तुमच्या हास्याने माझ्या दारूचा नशा उतरवला, म्हणून आता मी तुम्हाला लाईव्ह पाहू शकत नाही.
मम्मी.
ठीक आहे, तुम्ही आता मला यूट्यूबला सबस्क्राईब करा.
मम्मा. मम्मा.
ओ चला, 5 लोक आहेत. यस रिया, 5च लोक आहेत. असो, स्टार्टिंग हळूहळू होतील लोक जॉईन आपल्याला.
मम्मा.
चलो, सबस्क्राईब करा प्लीज.
रिया दीदी.
दीदी love you. Who is this?
Riya दीदी.
Santosh Naik, thank you so much, thank you so much भाई संतोषजी, तुम्ही बघत असाल तर thank you so much.
नाही
जसं तुम्ही प्रेम दिलं तसं तुम्ही सबस्क्राईब करा प्लीज चॅनेलला.
Rajiv Dravid, okay. चलो bye bye, I am closing this live. थोड़े के लिए इतना ही, 15 मिनट गए लेकिन कोई नहीं है, to he peoples are live. Okay चलो bye bye, good night everyone.
No. Mama, she go. Mama, she go.